हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Obedient. Obedientचा मराठीत अर्थ आज्ञाधारक, आज्ञेत राहणारा, ऐकणारा किंवा सांगितलेले करणारा होत आहे. Obedientला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is an obedient girl. दुसरा वाक्य आहे, We are absolutely obedient to the superior. तिसरा वाक्य आहे, He was a cheerful and obedient student. चौथा वाक्य आहे, He was always obedient to his father's wishes. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.